भाऊ राम राम. आज जो आपणा समाजनामध्ये, म्हणजे पुरा भारत देशनामध्ये तुम्ही जर कोणता बी गावमध्ये जा तर तुम्हाला दिशीन की बिडी, सिगारेट, तंबाखू, गांजा, ह्या जो म्हणजे व्यसनाधीनता ज्याले शे आणि व्यसनाधीनता जी किती घातक प्रमाणामध्ये, म्हणजे भयानक प्रमाणामध्ये हर गावनी, हर घरनामध्ये घुशी गेली शे. आणि ते जे व्यसनाधीनता छोट्या छोट्या बातातनामध्ये ती आपल्याला दिसस आणि कसा मग त्यांना खूप सारा परिवार परेशान राहतं. तर असाच म्हणजे आपल्याला व्यसनाधीनता जर कमी करायची तर तो विषयावरच आज मी एक कविता घेसो म्हणू. आणि आजनी कविता नाव शे तंबाखूना भुरका. घोयसत घोयसत तंबाखूना भुरका, घोयसत घोयसत तंबाखूना भुरका, धीरे धीरे घिदा बीडीना झुरका. मिटी जा सारी दुनियादारीना गम, मिटी जा सारी दुनियादारीना गम, धीरे धीरे लाव जरा चिलमना दम. तोंडनी सडली वास कू, तोंडनी सडली वास कू, हमेशानी बकबक बकवास कू. कोणी नाही येस मेरे, असानी कॅन्सर झाया तर जल्दी जास वरे. खूनना कॅन्सर बीडी तंबाखूना माहेरघर, खूनना कॅन्सर बीडी तंबाखूना माहेरघर. खुशी जरा भरनी, खुशी जरा भरनी, बेमारी उमर भरनी. पण कोणी ऐकस ह्या बेडोसका, पण कोणी ऐकस ह्या बेडोसका, याना तोंडरो नाही याना मुसका. बिड्या चिलम पी पी झाया खोका, बिड्या चिलम पी पी झाया खोका, यानी हासती खेलती जिंदगीले झाया धोका. लेकरं, बायको, माय, बाप असा पुरा परिवारना नाही याले विचार. लेकरं, बायको, माय, बाप असा पुरा परिवारना नाही याले विचार, तरी समजस स्वतःले मोदीना बी पेक्षा हुशार. तर भाऊ, आज बाळू म्हणजे बिड्या, त्यान बादनामंदी चिलम, तंबाखू, गांजा ह्या पी पी कितीतरी लोकोतना कसा शरीरना नाश हुई रेणा आणि शरीरना संग संग आर्थिक तंगी, त्यान बादनामंदी समाजनामंदी जो समजा एक स्टेटस राहस आपणा. आता मला सांगा की समजा एक कोणी बिड्या पी रेणा, तंबाखू खाई रेणा, त्यान बादनामंदी तंबाखू खाईसन ती कुठे बी गया, समजा कोणा घरे पाहुणा गया आणि पच पच थुकी रेणा, म्हणजे त्याले जर समजा एवढा बी अक्कल नाही की बा आपण तंबाखू खाईसन ती ना आपणापाशी ती म्हणजे शरीरनी तर हानी व्हीच रेणी, पण आपणा जेव्हा आजूबाजूना परिसर शे तो बी आपण काय कर रेणू, अस्वच्छ कर रेणू. तर असा जो शे तो कुठेतरी घातक शे. म्हणून ती मला असं वाटणं की ह्या विषयावर बी चर्चा झाली पाहिजे. तर मी आज ही आपणा सामने कविता प्रस्तुत करी. धन्यवाद भाऊ.